नमस्कार मित्रांनो, मी आशीर्वाद फेपडे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो आणि आजचा व्लॉग सुरू करतो. नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण आज मी माझ्याच वाडीत, माझ्याच भावकीत गणपतीचा कारखाना आहे तिथे मी भेट देणार आहे. तर आज मी अशा व्यक्तीचं मुलाखत घेणार आहे, सर्व गुण संपन्न आहेत. त्यांना जर तुम्ही सांगितलं की नमन आहे, नमनात मेकअप करायचा आहे, त्यांची नमनात मेकअप करण्याची सुद्धा तयारी असते. नमन, नाटक इत्यादी यामध्ये ते न मेकअप आर्टिस्ट आहेत आणि ते आता गणपतीसुद्धा रंगवतात. तर त्यांनी आता इथे आमच्या भावकीत गेली चार पाच वर्ष कारखाना ओपन केला आहे. तर त्यांना भेट देऊया, कारण आपल्या वाडीतील आपलाच माणूस पुढे गेला तर आपल्यासाठी चांगला आहे. आणि त्यांना चांगला सपोर्ट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी पहा आणि त्यांच्या हातची कला पहा. तर मिळूया मित्रांनो कारखान्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, आता मी आलो गावाला आणि आमच्या वाडीतील आणि आमच्या घरचाच कारखाना आहे. आणि ह्या मूर्तीला म्हणजे ह्या कला केंद्राला भरपूर एवढी वर्ष झाली नाहीत, सात आठ व नऊ वर्ष पूर्ण झाले. तर मी बाबांसोबत मुलाखत घेतोय. तर बाबांना थोडे प्रश्न विचारतोय, ते बाबा काय सांगतील ते तर तुम्ही ऐका. तर बाबा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
हा, माझं पूर्ण नाव रामचंद्र विश्राम फेपडे, पण ते टोपण नावाने रामभाऊ पेंटर असे प्रसिद्ध म्हणून मला ओळखता येते मुंबई काय आणि गावी.
तर
हां,
तर बाबा, आता गणपती कारखान्याला आपल्याला किती वर्ष पूर्ण होतील?
तर आता जसं बघायला तर गावी तर जवळपास आता सतराला दो दोन हजार सतराला मी चालू केलेला. आता नऊ वर्ष झाली त्याला इथे.
तर बाबा, अ, तुम्हाला गणपती कारखाना सुरू करण्याची प्रेरणा कुठून मिळाली?
अ, प्रेरणा म्हणजे जवळजवळ पस्तीस वर्षापूर्वी आमचे एक अ, लालबागसारखे सुप्रसिद्ध अ, वेल्डिंग व्यंकटेश कांबळी यांचे म्हणजे आमचे चुलत भाऊ अर्जुन अ, अ, हिरू फेफडे म्हणून एक मूर्तिकार मातीचे एक अ, म्हणजे आज संगमेश्वर तालुक्यात आमच्या एक नाव होतं त्यांचं आणि मुंबईला पण नाव आहे. अजून त्यांचं वय आता जवळजवळ जसं बघायला गेलं तर त्र्याऐंशी वर्ष आहेत, पर दिसत नाही तरी पण त्यांची मेमरी अजून ते काय सांगतात म्हणजे क- कुठल्या पद्धतीने काय करायचं, क- कसं करायचं, ह्याच्यात त्यांच्याकडून प्रेरणा भेटली काहीतरी स्वतः तुम्ही बिझनेस करा. आणि ह्याच्यापुढे आम्ही त्यांच्या लहानपणीच असे आम्ही जवळजवळ तिसरी चौथीला असताना सेला पितांबर होण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे असायचे कामाला, अ, त्यांच्याकडे आम्ही काम केलं. त्याच्याकडून आम्हाला त्यांना प्रेरणा मिळाली की काहीतरी आपण पण काहीतरी करावं. आणि नंतर आम्ही जवळजवळ लालबागला नऊ वर्ष सुप्रसिद्ध असे खातू विजय खातू, अ, लालबाग राजा कांबळी, आमचे रत्नाकर कांबळी, तरच अ, ला आमचे चिंचपोकळीचे संजय सुर्वे ह्या कारखान्यात मी जवळजवळ नऊ वर्ष काम केले. आणि तिथे जे जे आर्टिस्ट होते, अ, जवळजवळ आमचे संतोष रगजी वगैरे, म्हणजे कसे कुठल्या पद्धतीने लिखाई करायची, काय करायची. आणि आम्ही त्यावेळी फक्त तोडमोड कशी करायची, जॉईंट कसं करायचं ह्याच्यासाठी आम्ही तिथं आम्ही कामासाठी गेलो. म्हणजे ह्याच्यासाठी आम्हाला काहीतरी अ, त्याच्यातली कळा मिळण्यासाठी आम्ही जवळजवळ नऊ वर्ष गेलो. आणि ह्याच्यातून मग शिक्षण घेऊन आम्ही पुढे अ, काहीतरी स्वतःचं काहीतरी गावी म्हणा, आपले गाव असेच म्हणजे अ, हे झाले म्हणजे जवळपास आता सु- प्र- सगळेच लोक मुंबईला असतात, त्या दोन महिन्यासाठी का तीन महिन्यासाठी का होईना आपला घरी कारखाना प- जुना कारखाना होता आज तीस वर्षापूर्वी, तोच आता मी आता स्वतः मी चालू केलेला आहे आणि अ, चालू केलेला आहे आता.
तर बाबा, आता आपल्या कारखान्याला नऊ वर्ष झालेत, तर मग अ, आपल्या सुरुवातीला कोणता अडथळा आला?
हो हो. अ, अडचण म्हणजे कसं, आता मी सुद्धा आता मुंबईला असं रोजीरोटी नाक्यावर कामं करणार, पेंटिंगचं असेल, वॉल पेंटिंग, ऑफिस पेंटिंग. आणि त्याच्यानंतर आपण अ, म्हटलं गावी काहीतरी करूया. बरीच वर्ष माझी इच्छा होती काही स्वतःच काहीतरी करूया आपण, त्याच्यातून आणखी काहीतरी आपल्याला प्रेरणा भेटेल असं ह्याच्यासाठी लिखाई वगैरे आपण स्वतः केली तर आपण आपलीच प्रगती होईल त्या उद्देशाने केले. पण नंतर गावी आल्यानंतर अ, पैशाचा प्रश्न आलाच होता. त्याच्यानंतर आम्ही आमची ग्रामपंचायत तिथे न- नोंदणी करून बा असं असं आम्ही आम्ही कारखाना टाकतोय. त्याच्यानंतर आम्ही बँकेचं कर्ज काढून असं करून बँक ऑफ इंडियाचं हे करून कर्ज काढून मशीन म्हणा किंवा बाकीचं साहित्य, कलरचं साहित्य घेऊन आम्ही तो काम कारखाना चालू केला.
तर बाबा, मूर्ती रंगवताना कठीण असा कोणता टप्पा वाटतो?
हा, कठीण म्हणजे असं कसं लिखाई मेन म्हणजे कसं शेडिंग तसं पहिले पहिल्यापासून कठीणच असतं. म्हणजे कसं जॉईंट करायचं, हात कसे जॉईंट करायचे, बाकीच्या एखाद्या वेळी कसे असे म्हणजे एखाद्या वेळी बनवून ज- डाय टाकून अ, कसे हात बनवायचे, ह्यासाठी हे पर पहिल्या टप्प्यापासून हे होतं. पण मेन गणपतीचं मेन विशेष म्हणजे लिखाईवर असतं. मग ते तर आकर्षक वाटलं पाहिजे. ह्या दृष्टीने कुठले कलर भरायचे, काय करायचे. तसे आमच्याकडे त्यावेळी लालबागला असे जे जे आर्टिस्ट होते आणि त्यांच्याकडे मी ते कसे करता, मी काय जे एवढा मी नववीपर्यंत शिकलेलं, पण ते अ, असं आम्ही काय जे जे केलं नाही, पण ते काय करतात आमच्या कारखान्यात जवळजवळ आम्ही लालबागला आम्ही पन्नास हजार अ, मातीव काम करणारे, तोडफोड बाकीचे दाबकाम करणारे, आम्ही पेंटिंगला म्हणजे कसं फक्त बॉडी कलर मारायचं, बाकीचं आम्ही काय करायचं. पण ज्यावेळी आम्ही स्वतः केलं त्यावेळी त्याच्यातनं आम्हाला प्रेरणा भेटली की आपण पण काहीतरी अ, शिका हे करावं, ह्याच्यातून आम्ही पुढे आम्ही चालू केलेलं आहे हे सगळं.
तर बाबा, आपल्या मूर्ती एवढ्या खूप छान असतात, तर मग आपण गणपती रंगवताना कोणती सामग्री वापरतो?
अ, सामुग्री म्हणजे आता तसं बघायला आम्ही ज्यावेळी लालबागसारख्या एरियात होतो तिथं आम्ही मंगलज्योत असे आमचे जुने म- सहकारी आहेत, त्यांच्याकडून जे नवीन नवीन दरवर्षी हे येतात ब ते सांगतात बा ह्यावेळी ॲक्रीचा वापरा, बाकीचं असे ह्याच्यातले बरेच असे प्रकार आहेत. तर आम्ही तिकडून आम्ही निनाद म्हणून अ, अ, मशीद बंदर अशा ह्याच्याकडून ज्यावेळी त्या मुंबईला कारखाना होतो तसेच जे आम्ही ते वापरायचे ना, ते असं दरवर्षी नवीन नवीन येते लेटेस्टमध्ये कसं पल कलर म्हणा किंवा शायनिंगचे म्हणा, असे ह्याच्यातून परत पेनवाले म्हणजे कसे करतात त्या पेनवाल्याकडून सुद्धा आमचे मित्र असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडून थोडे त्यांच्याकडून पण आम्ही माहिती घेऊन ते पुढलं आम्ही पुढचे कुठले कसे वापरायचे काय करायचे त्यांच्या आम्ही पुढे करून ते आम्ही त्या हे करतोय, म्हणजे कसं कुठल्या पद्धती कुठली शेडिंग करायची, कुठला कलर वापरायचा. तर आम्ही आता तसं फर्स्ट कलर कलरचा आम्ही वापरून सगळं बॉडी कलर म्हणा, ॲक्रिक आपले शिळे पितांबर म्हणून चांगल्यातला का फर्स्ट क्वालिटीचा वापरून आम्ही सगळं व्यवस्थित करून देतो. अ, गणा
तर बाबा, एक मूर्ती पूर्ण करायला तरी पण किती टाइम लागत असेल?
नाही, तरी पण टाइम तसं बघायला तर हा एक गणपती तसा दहा बारा हातात येतो, तरी पण तसं बघायला तर सर बघायला तर जर वीस पंचवीस तीस मिनिटं तरी म्हणजे पूर्ण होण्यासाठी तर जातात, म्हणजे अर्धा तास तर पाऊण तास जातो तसं बघायला तर.
तर बाबा, सुरुवातीला आपण जेव्हा मूर्ती आणल्या पहिल्याच वर्षी, तर अ, म्हणजे तुम्ही किती ठरवलं होतं की यावर्षी किती ऑर्डर घ्यायच्या?
हां, हां. हां, मग त्यावेळी ऑर्डर म्हणजे कसं आम्ही ज्यावेळी आमची भावकी जी अशी म्हणजे कशी आज आमची भावकी एकवीस हजार भावकी आहे, असा करून आम्ही तो हे केला होता की अ, म- भावकी म्हणून आम्ही मीटिंग बसून बा हा किती आहे तर आमच्या एकवीस भावकी आहे. आता एकवीस म्हणता म्हणता आम्ही बाहेरगाव तसं बघायला तर बऱ्याच आता शंभर सव्वाशे किंवा दीडशे दोनशे पर पावणे दोनशे पर्यंत आमच्या मूर्त्या जातात आता तसं बघ. आणि बाहेरगावी आता रत्नागिरी शहरात अ, कारवंची वाडी इथून लोक मुंबईची पेंटिंग म्हणून ते इथून बघून लोक गाड्या घेऊन जातात. आणि आम्ही जे लोकांसाठी जर पंधरा वीस गणपती असेल तर आम्ही आम्ही असं करतो की स्वतःच आमच्या खर्चाने आम्ही त्यांना सप्लाय करून तिकडे दे- नेऊन देतो आम्ही मूर्त्या.
तर बाबा, म्हणजे आपल्या ग्राहकांकडनं आपल्याला चांगले मत भेटतंय, पण तुमच्यासमोर असे कोण ग्राहक बोललेत की आपल्या गणपतीबद्दल चांगलं कौतुक केलं?
हो. नाही, काय त्यावेळी कसं असतं अ, ते म्हणतात कारण म्हणणारे म्हणतात म्हणजे कसं असं नाही तसं नाही, परंतु बाकीचे कसं आम्ही त्या पद्धतीने म्हणजे नाव ठेवण्यासारखं करतच नाही. म्हणजे आता गणपतीला नाव ठेवू नये तर गणपतीचं म्हणजे अ, जे जे काय पद्धत आहे, जे आम्ही जे काय पहिलेपासून जे करायचं त्या पद्धती त्याच्यामुळे लोकांना आवडून ते लोकांना नाव असं काय ठेवत नाही. पण काय काय वेळी गावी असल्या म्हटल्यानंतर काय काय लोकांना कसं असतं चित्र मोठं पाहिजे, किमती अ, त्याप्रमाणे नसतात. तर हां, म्हणजे कसं त्याच्यामुळे आम्ही म्हणतो चला तुमची परिस्थिती काय असेल ठेवा आणि बाकीचं काय असेल तुम्ही घेऊन जा असं. हं. असं करून आम्ही सहका कोणची प- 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 परिस्थिती नसेल, चला तुम्हाला एवढं भारत नसेल तरी मंदिर म्हणून काहीतरी ठेवा आणि पूजे लावा, की त्याचा आशीर्वाद आम्हाला आहे गणराजा.
गावाबाहेरून किंवा शहरातून आपल्याला मागणी भरपूर येते ना?
हां, मागणी असे येतात म्हणजे असं आता एकावर आता तसं बघायला एक आल्यानंतर त्याच्या ओळखीवर असे बऱ्याच अशा मागण्या आहेत आमच्याकडे. असं.
तर बाबा, तुम्ही खास अशी आठवण काय सांगाल आपल्या या नऊ वर्षाच्या प्रवासात?
अ, नऊ वर्षाच्या प्रवासात म्हणजे कसं, तसं बघायला मी एकटा असल्यामुळे आता त- तसं प परिवार माझा मुंबईला, इथं येऊन जेवण खाण करून ते सांभाळायचे. तसेच माझे आता दोन स माझे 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 भावकीतले असे म, त- तणेश फेपडे आमचा, अ, अक्षय किरडवकर हे मोठे म्हणजे लहानपणापासून माझ्याकडे, मी त्यांना मानधन म्हणजे किती हजार दीड हजार द्यायचे. पण आज नऊ वर्ष झाले I T I करून ते मला सहकार्य करतात. ते माझ्या घरचे नाही, पण ते असे बाहेरचे माझे हे जे भावकीतले लोक आहेत ते मला सहकार्य करून ते माझा कारखाना चालवतात ते आता.
तर बाबा, चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून, पण अ, तुम्ही नवीन पिढीला असा काय संदेश द्याल जेणेकरून ते या कलेमध्ये प्राधान्य देतील, पहिलं प्राधान्य देतील?
हां. हां. हां, कलेमध्ये आम्ही प्राधान्य देणं म्हणजे काय, हे जे आम्ही करतोय ते तुम्हाला जर आवड असेल ते पण तुम्ही चालू करू शकता. हेच प्रेरणा देणं आम्ही जे करतो आम्ही हातात देतो, म्हणजे कसं बा शेडिंग कशी करायची, काय करायची, असं आम्ही त्यांनाच सांगतो. हे असं चुकलं असेल ते समोर हे करून आम्ही ट्रेनिंग करून पुढचं त्यांना बा तुम्ही पण स्वतः चालू शकता अशा ह्यासाठी आम्ही त्यांना पण हे देतो, प- प्र- प्रेरणा देतो. हां.
तर बाबा, शेवटचा प्रश्न, अ, तुमचं या कारखान्याबद्दल अ, म्हणजे स्वप्न काय आहे?
अ, स्वप्न म्हणजे कसं आता ह्याच्यापुढे कसं तसं बघायला तर ह्या कारखान्यात कसे आपली स्वतःची मंडळी असली तर चांगलं असतं. म्हणजे ह्याच्यासाठी आता पुढचं चालवण्यासाठी कोण, आता माझी एकटी मुलगी असल्यामुळे पुढचं कोण अ, चालवेल, माझा हात असेल तेव्हा मी भावकीला पण सांगितलं होतं की जो पण माझं जेवढे पण माझा हात चालेल तो पण मी करणार. तर त्याच्यानंतर माझी जे कोण पोरं आताचे शाळेत येतात ह्या ज्या कार्यशाळा आपल्या ह्या केंद्र शाळेत अ, आपल्या गणपतीच्या, त्यांनी पुढचा बरं त्यांचं जर आवड असेल त्यांनी चालू करू शकतात ते. म्हणजे कसं ते आता साहित्य आहे, सगळं आहे, त्यांना मी प्रेरणा द्या, हे आहे तुमचंच आहे, असं करून मी त्यांना पण सांगून ठेवलं आहे सगळं. हां, मग त्यांचं प- प- जे चालू करायचं काय काय असेल ते त्यांनीच ठरवायचं आहे पुढचं. मग म्हणजे माझा उद्देश आहे भले माझं नसलं तरी पण आता माझे भावकीतलं कोण का असेल ना, त्यांनी पुढचं जर त्यातली माहिती असेल ते करून घ्यावी, पुढे चालावा, असं माझं मत आहे.
तर धन्यवाद बाबा. तर अ, तुम्ही चांगली माहिती दिलीत आपल्या कारखान्याबद्दल.
हां.
तर अ, इथेच मित्रांनो व्लॉगचा एंड करतोय आणि त्यापूर्वी बाबांनी जेवढी चांगली चांगली माहिती दिली त्याकडे लक्ष द्या आणि आमच्या कारखान्याला भेट द्या आणि तुम्ही इथून चांगली सुंदर सुंदर मूर्ती अ, तुम्ही विकत घेऊ शकता. अ, मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आणि आमच्या कार्यालयाचा पत्ता देतो, तिथे येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.